देवेंद्र फडणवीसांनी पडळकरांना सांगून सुद्धा पडळकर एवढे मोठे झालेले आहेत तर ते देवेंद्र फडणवीसांचं अजिबात ऐकत नाहीत. सत्ता नसते तेव्हा धनगर समाजाच्या आरक्षणाचा मुद्दा घेऊन ते रस्त्यावर बसतात, लढतात आणि सत्ता आल्यानंतर तुम्ही पळून जाता. मग अशा व्यक्तीकडनं आपण दुसरी काय अपेक्षा करणार आहे? सोनं असतं जे खरं सोनं असतं आणि बेंटेकचं सोनं असतं. हे जे महाशय आहेत ते बेंटेकच्या सोन्यासारखे आहेत.
गोपीचंद पडळकर हे म्हणाले की जयंतराव, तुझ्या कुठल्या बायकोचं मंगळसूत्र चोरलं, त्यांची पुन्हा जीभ घसरली.
काल संध्याकाळी आमदार पडळकरांनी जी काही सभा घेतली, एकतर ती सभा जिथं घेतली ते अतिशय आध्यात्मिक आणि धार्मिक स्थळ आहे आणि या पवित्र स्थळी त्यांनी जी सभा घेतली त्या सभेमध्ये त्यांचं जे भाषण आपण जर बघितलं तर पूर्णपणे पातळी सोडून केलेलं ते भाषण आहे. ज्या व्यक्तीला तुम्ही कुठून बोलत आहात ते जे पवित्रता त्या जमिनीची, त्या जागेची जर तुम्हाला कळत नसेल त्याला आपण काय म्हणणार? पण कालचं भाषण ऐकल्यानंतर दोन गोष्टी साफ स्पष्टपणे पुढे येतात. एक गोष्ट, देवेंद्र फडणवीसांनी पडळकरांना सांगून सुद्धा पडळकर एवढे मोठे झालेले आहेत तर ते देवेंद्र फडणवीसांचं अजिबात ऐकत नाहीत. जर ऐकत असतील तर मग आपल्याला हेच म्हणावं लागेल की पडळकर नाहीतर जे काही देवेंद्र फडणवीसांनी आसपास बहुजन समाजाचे नेते ठेवलेले आहेत, देवेंद्र फडणवीस फक्त त्या बहुजन नेत्यांचा वापर खालच्या लेवलला जाऊन भाषण करण्यासाठी तिथं ते करतात. एक तर त्यांच्या भाषणाचा आम्ही निषेध करतो आणि देवेंद्र फडणवीस साहेबच या सर्व नेत्यांच्या पाठीमागे आणि गलिच्छ लेवलचं भाषण जे कोणी हे बहुजन समाजाचे नेते करतात नाहीतर त्यांना करायला लावतात तर त्याला पूर्णपणे जबाबदार कोण असेल तर ते देवेंद्र फडणवीस असेल.
वादग्रस्त संवेदनशील वक्तव्य हे होतं की कितव्या बायकोचं, कितव्या नंबरच्या बायकोचं मंगळसूत्र चोरलं सांग.
कुठल्या बायकोचं मंग- कोणत्या कितव्या बायकोचं?
हे बघा, ज्याला लेवलच नाहीये, ज्याला वैचारिक बैठक नाहीये, कुठं कसं बोलायचं हे त्यांना कळत नाही. सत्ता नसते तेव्हा धनगर समाजाच्या आरक्षणाचा मुद्दा घेऊन ते रस्त्यावर बसतात, लढतात आणि सत्ता आल्यानंतर तुम्ही पळून जाता. मग अशा व्यक्तीकडनं आपण दुसरी काय अपेक्षा करणार आहे? कसं असतं की एक सोनं असतं जे खरं सोनं असतं आणि एक बेंटेकचं सोनं असतं. हे जे महाशय आहेत ते बेंटेकच्या सोन्यासारखे आहेत, काही त्याला किंमत नाही. फक्त काय किंमत आहे तर देवेंद्र फडणवीस त्यांचा वापर करून घेतात. स्व- देवेंद्र फडणवीस साहेब स्वतः स्वच्छ राहतात, पण बहुजन समाजाच्या या नेत्यांना पुढं करून गलिच्छ लेवलचं भाषण करून हे बहुजन नेते जे आहेत ते पूर्णपणे बदनाम झाले पाहिजे अशी भूमिका त्या ठिकाणी ते घेतात.
त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही मला मंगळसूत्र चोर म्हणता, तुम्ही तर कारखाने ढापलेत असा आरोप पडळकरांनी.
पण त्या पलीकडे असं
तर बघा, तुम्ही सुद्धा पत्रकार म्हणून या व्यक्तीला किती महत्व द्यायचं हे समजून समजून घ्या. आता जो काय मंगळसूत्राचा विषय झालेला आहे तिथं जी कंप्लेंट ज्यांनी दर्ज केली होती ते स्वतः धनगर समाजाचे आहेत. पोलिसांकडे कंप्लेंट ती दर्ज केली होती. पोलिसांना जे काय बोलायचं बोला. आता जयंत पाटलांचं काय चुकीचं आहे. आता लोक जे काय म्हणतात ते तुम्ही स्वतःला लागून जर घेत असाल, असं कुणी बोललं नाही की पडळकर हे तिथं कुठंतरी मंगळसूत्र चोर आहे. कुणी जर एखादी व्यक्ती काही बोलत असेल तर तुम्ही स्वतःला लागून घेत असाल तर त्याला मनातच खोट आहे असं आपल्याला म्हणावं लागेल.
त्याबरोबरच आणखी एक धमकी पण त्यांनी दिली. ते असं म्हणाले की जयंत्या बघा, जातीवंत पाटील असतील तर तारीख आणि वेळ सांग, मी वाळव्यात येतो.
मी देवेंद्र फडणवीसांना चॅलेंज करतो, तुमच्या या आसपास राहणाऱ्या छोट्या मोठ्या नेत्यांना तुम्ही कंट्रोल करत नसाल तर महाराष्ट्र तुम्हाला माफ करणार नाही. तुम्ही जर त्यांना धमकी दिली होती, तुम्ही त्यांचे कान धरले होते, तरी सुद्धा पडळकर जर खालच्या लेवलला जाऊन बोलत असतील तर समोर समोर मीडिया समोर तुम्ही या देवेंद्र फडणवीस साहेब आणि सांगा पडळकर काय माझं ऐकत नाही आणि माझं समर्थन आहे का नाही, स्पष्टपणे महाराष्ट्राचा तमाम बहुजन समाजाला त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं पाहिजे.